Hello my dear students, आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत.
Hello.
तयार आहेत तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
आजचा माइंड गेम हा गणित या विषयाशी रिलेटेड आहे. तर गणित या विषयाशी रिलेटेड असलेला आजचा आपला माइंड गेम, लक्ष द्या, इथे काय संख्या लिहिलेली आहे?
707.
707. तर तुम्हाला काय करायचं आहे? दोन स्टिक हलवायच्या आहेत. किती?
2.
दोन स्टिक हलवायच्या आहेत आणि यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे.
आहे.
रेडी आहेत मग तुम्ही?
हो.
पहिल्यांदा ट्राय करणार आहे अनुराधा. अनुराधा रेडी? एक स्टिक हलवलेली आहे आणि दोन स्टिक हलवलेल्या आहेत अनुराधाने. आणि बाळा वाच, काय संख्या तयार झाली आहे?
1011.
1011. अनुराधाने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि संख्या तयार झालेली आहे 1011. छान प्रयत्न केलाय बाळा, परंतु याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. आता ट्राय करणार आहे प्रणाली. आणि प्रणाली रेडी आहे? बघ बाळा, दोन स्टिक हलवून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे आपल्याला. एक स्टिक हलवलेली आहे प्रणालीने. दुसरी कुठली स्टिक हलवता येईल बाळा? दोन स्टिक हलवलेल्या आहेत प्रणालीने. दोन स्टिक हलवलेल्या आहेत प्रणालीने. आणि बाळा वाच, काय संख्या तयार झाली आहे?
781.
781. यापूर्वी अनुराधाने तयार केलेली संख्या ही याच्यापेक्षा मोठी होती आणि या संख्येपेक्षाही मोठी संख्या तयार करता येते. छान प्रयत्न केलेत, परंतु या संख्येपेक्षा मोठी संख्या तयार करता येते. आता ट्राय करणार आहे रिद्धी. आणि रिद्धी रेडी आहे?
हो.
रिद्धीने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि बाळा काय संख्या तयार झाली वाच.
1101.
1101. रिद्धीने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि तयार झालेली संख्या आहे 1101. छान प्रयत्न केलेले आहेत, परंतु याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. आता ट्राय करणार आहे पूनम. आणि पूनम रेडी आहे?
हो.
ओके, चला बघा, पूनमने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि पूनम संख्या तयार झालेली वाच बाळा.
17,117.
17,117 ही संख्या पूनमने तयार केलेली आहे. खूप छान प्रयत्न केलेले आहेत बाळा, परंतु याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. आता ट्राय करणार आहे सोनम आणि सोनम रेडी आहे? छान, सोनमने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि सोनम संख्या तयार कोणती झाली वाच बाळा?
71,117.
71,117. खूप छान प्रयत्न केलेले आहेत बाळा. 71,117 ही संख्या तयार झालेली आहे. खूप छान बाळा, परंतु याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. ही संख्या लक्षात ठेवा, याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. आणि आता ट्राय करणार आहे रुची आणि रुची रेडी आहे?
हो. मॅडम, थोडं सरकू इकडं.
ओके, ठीक आहे. चला, रुचीने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि रुची बाळा वाच काय संख्या तयार झाली आहे?
71,117.
71,117. सेम सोनमने पण हीच संख्या तयार केलेली होती. छान, परंतु याही पेक्षा मोठी संख्या तयार होते. चला आता तुमच्यापैकी कोण ट्राय करणार आहे? सूरज ये. आणि आता ट्राय करणार आहे सूरज आणि सूरज रेडी आहे?
हो.
Very good, very nice. आणि सूरज, काय संख्या तयार झाली आहे बाळा?
71,171.
71,171. आणि ही आहे सर्वात मोठी तयार होणारी संख्या. आजच्या माइंड गेमचा विजेता आहे सूरज. आणि सूरजसाठी जोरात टाळ्या. Very nice. लक्ष द्या, तुम्ही जी संख्या तयार केलेली होती पूनमने, सॉरी सोनमने आणि रुचीने, तर काय होती? 71,117. आणि आता काय झाली आहे बघा, 71,171. मग कोणती संख्या मोठी आहे? 71,171. छान, व्हेरी नाईस सूरज.